हॅलो गाईज, तर welcome to my vlog. आज बघू शकता तुम्ही नवरात्र आहे. नवरात्र उत्सव म्हणजे तसेच देवस्थान नेवाली गावात तुम्ही बघू शकता. या तुम्हाला दाखवतो. तर गाईज बघू शकता आमचा लाडका मुलगा म्हणजे कौशल्य भागीत. हे ते काहीतरी बोलता ना, बोल जोरात, बोल जोरात बोल. हा. तर गाईज तुम्ही बघू शकता मी आलेलो आहे आमच्या बागी देवांच्याकडे, तुमचं स्वागत आहे. तर इथं बघू शकता तुम्ही सगळी आमची मंडळी. बोल, तर तुला काय वाटतंय, काय करतोय काय तू?
खूप आनंद होत आहे. हे असं पुण्याचं काम माझ्या वाट्याला आलं आहे, खूप मोठं भाग्याची गोष्ट आहे या ठिकाणी.
दादा तुला काय वाटतंय? मान नको आलो असं नीट बोल ना. मस्तपैकी पुढच्याला एकटा आलोय,
लेकिन एक सेकंड.
पुढच्याला एकटा आलोय.
जोडीने यायला पाहिजे.
शंभर टक्के खंडेरायाची कृपा असेल तर तेही शक्य होईल. खंडेरायाची कृपा असेल तेही शक्य होणार.
अच्छा नक्कीच.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंड
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी.
देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव सोन्याची तुझी जेजुरी देवा मल्हारी तू राजा. सोन्या.
तर काही मी चाललेलो आहे आमच्या घरी, देवांच्या इकडे निघलो तर घरी चाललोय. घरी जाईल काहीतरी करील, वापस काहीतरी करतो. तर काही मी आलोय दुकानात अक्षदांच्या. तर बाबा कुठे? बाबा खाला दे ना मला, खाला काहीतरी दे ना.
काय तू बोल ना, तू बोलशील तर मी काय तुला काय पाहिजे, तू बोलशील तर जरा.
काय काय पेप्सी दे, पेप्सी एक पेप्सी दे आणि दुसरं दे. स्मूथ नाही का?
समज काय
स्मूथ एक दे.
समज नाही.
हा काय मग दुसरा काय?
आपी आहे बोल.
ॲपी
नहीं नहीं नहीं, साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ.
नको.
कोणती आहे पाहतो मी.
पाच फ्रुटी दे चल.
बोल पटकन बोल.
फ्रुटी दे, फ्रुटी. तर तू लवकर ये ना, फ्रुटी दे ना मला.
हा
दीदी इकडे बघ.
धर
तर बाबाने दिले आम्हाला.
धर चल.